श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
मुंबई गोवा महामार्गाचं सिंधुदुर्गमध्ये बहुतांश काम पूर्ण झालं आहे, पण महामार्गावरील काही उड्डाणपुलावरून प्रवास करणं धोकादायक बनलं आहे. कणकवली शहरातील उड्डाणपुलावरून प्रवास करणं धोकादायक बनलं आहे. नेमका काय प्रकार आहे हे जाणून घेण्याचा हा केलेला प्रयत्न पाहूयात.
सिंधुदुर्गात मुंबई गोवा महामार्गाचं काम हे बहुतांश पूर्ण झालेलं आहे, पण याच मुंबई गोवा महामार्गावर बघितलं तर पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते, त्यामुळे हा चर्चेत होता. तसंच परत याच मुंबई गोवा मार्गावर बरेच उड्डाणपूल आहेत, त्याची देखील थोडीशी दयनीय अवस्था पाहायला मिळते. आपण कणकवलीमध्ये आहोत. कणकवलीतील हा जो उड्डाणपूल आहे तो नेहमी चर्चेला राहिला होता. ज्यावेळी काम सुरू होतं त्यावेळी देखील हा जो उड्डाणपूल आहे तो ढासळला होता आणि त्यामुळे या कामाकडे प्रश्नचिन्ह या स्थानिक नागरिकांनी उपस्थित केलं होतं. आणि आत्ता देखील आपण परिस्थिती बघतोय की कणकवलीतील हा उड्डाणपूल आहे, या उड्डाणपुलाच्या इथे जो खचलेला आहे, जॉईंटच्या ठिकाणी खचलेला आहे, जो जॉईंट होता त्याचं काम गेली 2 महिने चालू आहे. एकंदरीत बघितलं तर बरीच म्हणजे 2 महिने हे काम चालू आहे, अजून देखील हे पूर्ण झालं नाही. मोठा हा जो गॅप आहे तो आपल्याला दिसतोय आणि याच ठिकाणी गेली 1.5 ते 2 महिने काम सुरू आहे. काही ठिकाणी बघितलं तर मोठे खड्डे पडले आहेत, मोठी अवजड वाहतूक या ठिकाणी होते, त्यामुळे नेहमी हे वाहतूक ये जा असल्यामुळे अपघात होण्याची देखील शक्यता आहे. आपण बघतोय की आता बॅरिगेड लावून हा जो रस्ता आहे तो वन वे सुरू करण्यात आलेला आहे, पण मुंबई गोवा मार्ग नेहमी जो चर्चेत राहिलेला आहे या ना त्या कारणाने, पण सध्या बघतोय की अजून देखील अशाच पद्धतीने वन वे सुरू आहे.
काय परिस्थिती म्हणजे गाडी एका साईडने चालवावी लागते, काही ॲक्सिडंट तिथे मोठे होऊ शकतात आणि एवढा त्रास होतो एकदम. जे काम चालू केलं आहे आणि कंटिन्यू दरवर्षी असं खोदकाम खोदकाम चालू आहे. काम एकदम चांगल्या दर्जाचं काम झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे ते दरवर्षी ब्रिजचं काम ते एक साईड करतात, एक साईड ही करतात, ते साईड करतात, इथे ॲक्सिडंट व्हायचा मोठा प्रयत्न होऊ शकतो.
हे ब्रिज अतिशय धोकादायक परिस्थितीत आहे. या ब्रिजवरनं तसा प्रवास करणे म्हणजे मोठ्या गाड्यांसाठी वगैरे एक साईड अवघडच झालेली आहे. या ब्रिजचा कामाचा दर्जा जरा व्यवस्थित नाही आहे. ते अतिशय लो क्वालिटीचं काम दिसतं आहे. नागरिकांना, वाहनधारकांना ते या रस्त्या ब्रिजचा भरपूर त्रास होतो आहे आणि अतिशय धोकादायक असं आहे ब्रिज. गाड्यांसाठी एक लाईन बंद आहे, त्या आता मधीच त्यात खड्ड्यासारखं असं झालेलं आहे. ते वरखाली असल्यामुळे तिथे जास्त त्रास होतो गाड्यांना.
पूर्ण जो कणकवलीचा जो उड्डाणपूल आहे, जवळपास 1 किलोमीटरच्या पेक्षा जास्त जो हा उड्डाणपूल आहे तो वन वे मार्गाने सुरू आहे. आपण बघितलं तर दोन्ही बाजूने बघितलं तर वन वे सुरू आहे. SM हायस्कूलच्या समोर बघितलं तर तशीच परिस्थिती आहे. तसेच या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी नरडवे रोडच्या वरती हा जो उड्डाणपूल आहे त्या ठिकाणी देखील अशीच परिस्थिती आहे. कारण रात्री अपरात्री मोठी वाहने येतात, जास्त फास्ट म्हणजे वेगाने वाहने असतात आणि त्यामुळे ही जर समजा बॅरिगेट दिसले नाहीत किंवा हे जर समजा जी लावलेले जे पट्टे आहेत ते दिसले नाहीत तर मोठे अपघात होण्याची शक्यता आहे. आपण बघतोय की रोज येथे मोठे अवजड वाहने जात असतात, आता देखील जात आहेत, दिवस रात्र येथे अवजड वाहने जात असतात आणि कार देखील मोठ्या वेगाने असतात. त्यामुळे अशा पद्धतीची जी वाहतूक मोठ्या होत असताना देखील या उड्डाणपुलाचं काम हे धीम्या गतीने सुरू आहे आणि जर समजा जॉईंटमध्ये काही प्रॉब्लेम झाला तर हा पूल मोठी दुर्घटना देखील होऊ शकते. त्यामुळे कुठे ना कुठे महामार्ग प्राधिकरणाकडे लक्ष देण्याची गरज आहे, अन्यथा आता जे नागरिक आहेत ते आपण या देखील आवाज उठवणार असे सांगत आहेत. त्यामुळे कुठे ना कुठेतरी जे महामार्ग प्राधिकरणाने या गोष्टीची लक्ष देण्याची गरज आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, kokansad live, Kankavli.